नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे नितीन भाटे आणि आज आपण जाणून घेणार आहोत कर्ज झाल्यावर आपल्यावर गुन्हा होऊ शकतो का. मित्रांनो, प्रत्येकजण आज कर्जातून जात आहे. आज पिढ्यानपिढ्या कर्ज वाढत चाललंय, व्याज वाढत चाललंय, बँका चक्रा मारत आहे. तर कर्ज झाल्याने आपल्यावर काही गुन्हा होऊ शकतो की नाही, तर आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. बँक आपल्याकडे सतत चक्रा मारत असतात, आपल्याकडे तगादा लावत असतात की तुम्ही आमचं कर्ज फेडा, नाही तर आम्ही तुमच्यावर केस करू, धमकावत असते. पण रिअलिटी आज आपण जाणून घेणार आहोत. तर आपण पुढे बघूया की काय होतं काय नाही. तर हे बघा मित्रांनो, सुरुवातीला एक गोष्ट समजून घ्या की कर्ज न फेडणे हा काही गुन्हा नाही. कायदा असं सांगतो की जर तुमच्याकडे खरोखर आर्थिक अडचण असेल तर हा विषय सिव्हिल प्रकरण आहे, क्रिमिनल नाही. याचाच अर्थ पोलीस थेट तुमच्यावर FIR दाखल करू शकत नाही किंवा तुम्हाला अटक करू शकत नाही. ज्या कंपनीकडून तुम्ही कर्ज घेतला आहे ती कोर्टात रिकव्हरी केस दाखल करते, बँक किंवा NBFC मालमत्ता जप्त करते, पण तुम्हाला तुरुंगात टाकू शकत नाही. मग गुन्हा केव्हा ठरू शकतो हा प्रश्न तुमच्या मनात असेल. तर गुन्हा जेव्हा ठरू शकतो जेव्हा तुम्ही फसवणूक करता, म्हणजे त्याला चिटिंग इंटेंट असं म्हणतात. जेव्हा कर्ज घेण्याच्या वेळी खोटी कागदपत्रे, बनावट पगार स्लिप देतो आपण, तेव्हा कायद्याद्वारे इंडियन पेनल कोड म्हणजे IPC नुसार 420 म्हणजेच फसवणुकीचा खटला तुमच्या विरोधात लागू शकतो, म्हणजेच तुम्हाला जेल होऊ शकते. त्यानंतर मुद्दाम कर्ज घेऊन परत न देण्याची योजना किंवा तुमचा हेतू म्हणजेच इंडियन पेनल कोडनुसार 406 किंवा 409 म्हणजेच विश्वासघात केला असेल तुम्ही, त्याचा परिणाम आपराधिक गुन्हा हा आहे. आणि EMI साठी दिलेला चेक बाउन्स झाला म्हणजेच NI act नुसार सेक्शन 138 म्हणजेच कोर्टातून दंड किंवा तुरुंग तुम्हाला होऊ शकते. बँक जप्तीची नोटीस दिल्यानंतर मालमत्ता लपवली किंवा विकली तर इंडियन पेनल कोडनुसार ऍक्ट नंबर 421 आणि 424 नुसार तुम्हाला जेल किंवा गुन्हा होण्याची शक्यता आहे. तर ह्या गोष्टी आपण सोप्याने समजण्यासाठी आपण उदाहरणं बघू. तर समजा तुम्ही नोकरीला आहात, तुमची नोकरी गेली आणि EMI तुम्ही भरू शकत नाही, बँक रिकव्हरी केस करेल, म्हणजेच हा गुन्हा नाही. दुसरं उदाहरण बघूया. तू कर्जासाठी बनावट पगार स्लिप दाखवली, हा गुन्हा आहे, म्हणजेच इंडियन पेनल कोडनुसार तुमच्यावर 420 हा गुन्हा दाखल होऊ शकतो. किंवा जेव्हा तुम्ही चेक दिला आणि चेक बाउन्स झाला तर सेक्शन 138 नुसार केस दाखल होऊ शकतो.
आणि बँकेने जप्तीची नोटीस पाठवली आणि तुम्ही मालमत्ता दुसऱ्याला विकली, तेव्हा इंडियन पेनल कोडनुसार सेक्शन 421 आणि 424 हा गुन्हा होऊ शकतो. तर मित्रांनो, गुन्हा केव्हा होतो तर बघितलं आपण, पण गुन्हा केव्हा होत नाही हे आपण बघूया. बघितलं की गुन्हा केव्हा होऊ शकतो, पण गुन्हा केव्हा होऊ शकत नाही तर ते बघूया. जेव्हा तुमच्याकडे पैशाची कमतरता आहे तर हा एक गुन्हा नाही. जेव्हा जेव्हा बँक फोन किंवा मेसेज करून EMI आठवण करून देते, हा कायदेशीर गुन्हा नाही. बँक कोर्टात रिकव्हरी केस करते, ही सिव्हिल प्रक्रिया आहे, या प्रक्रियेतून त्यांना जावं लागतं. म्हणून डिफॉल्टर तुमच्या विरोधात डिफॉल्टर लागतो, क्रिमिनल नाही. पण तुमचं एक सिबिल खराब होऊ शकतं. यामधून आपण एकच लक्षात ठेवूया की कर्ज न फेडल्याने जेल होऊ शकत नाही, पण तुम्ही जर चुकीची माहिती दिल्यात किंवा फसवणूक केल्यास तर तेव्हा तुम्हाला कोर्टात तुमच्या विरुद्ध खटला लागू शकतो किंवा तुम्हाला जेल होऊ शकते. पण जर ते तुम्हाला धमकावत असेल तर तुम्ही त्यांच्या विरोधात कोर्टात जाऊ शकता किंवा पोलिसांना तुम्ही त्यांची माहिती देऊ शकता. म्हणून मित्रांनो, कर्जदार असणे हा गुन्हा नाही, पण फसवणूक नाही. कर्ज घेणे हा गुन्हा आहे. लोकांना हे माहीत नसल्यामुळे भीती निर्माण होत आहे. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे की बँक रिकव्हरी एजंट तुमच्याशी कसे वागू शकतात आणि कसे नाही. पुन्हा भेटूया व्हिडिओमध्ये. Thank you so much.